अनंत गरजे फोन के केले संकेत संख्य यांनी फोन केले ते पण रोज टाईम बरोबरच असतात आदरणीय ताई ताईच्या बरोबर आणि बाबा ड्रायव्हर कपून ते बी त्यांच्या बरोबरच असतात त्यांनी बी फोन लावले लोणीला फोन लावले

एक सुद्धा बंजारी समाजाचा माणूस मी मरून नाही तुला त्याच्यासाठी घबरलो गेलो तिथं सुंदर आहे विचारा मला अर्ध्या रात्रीच्या ट्रान्सपोर्टच्या बिझनेस मध्ये मेजर आमचे वंजारी समाजाचे पोर आहे ऐकलं नाही विचारले फोन करते मीच जातो कुठले काय काय तर आमचे आता काय जरा वडेल ते ना आमचे लोक

माझ्या गाडी पण ऍक्सिडेंट झाला दोन माणसं आमचे बाहेर खतरनाक एक खतर रेल्वेचा गेटला झाडता झाडका म्हणतो करते गोवा करून खाले जाते बर काय त्याच एक लाख दोन लाख खर्च झालं बरोबर असं वागायला पाहिजे होतं माझ्या बरोबर आहे मी अतिशय प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर आहे मी कधी माझी सिनियरिटी दाखवली नाही मी नम्रपणे तुम्ही जसं म्हणाल तसं केलं आजपर्यंत आणि तुमच्यासाठी लोकसभेलाच काम केलंच माझा अपमान होईल समाजाला उलट बोलणार राज्य बीड जिल्ह्यात तुम्हाला कुठेही काळे झेंडे काय भडके दाखवले आजची मतदारसंघात कसं काही जागा नाही आम्ही पण विनंती केली कोणी असलं काही करायचं नाही आणि बत्तीस हजार आम्हाची नेढ दिली जे मैकरच्या गावात मतदान झालं जवळच्या कानात बोलणाऱ्यांनी तुम्हाला सांगायचं कि मात ओबीसी च मत आहे आता बघा ओबीसीचे मत आहे अरे जर टक्के माळे समाजाचं गाव आहे शिरी सत्तर टक्के माळे समाजाचं गाव आहे संदीप तिथला सरपंच आमच्या समाजाचे वीस टक्के मत आहेत मत पडले टोटल किती पडले अकराशे आपल्याला फक्त शिरी साडे आठशे मतं मला आहेत दोंडे साहेबांना तीनशे मत आहे जिथं सत्तर टक्के माणी समाज आहे मराठा समाज वीस टक्के अदर दहा टक्के तिथं मत सगळे दस लक्ष घेते आठशे सतत तुम्ही मानले हा देवेंद्र फडणवीस चा उमेदवार देवेंद्र फडणवीस म्हणजे आयडिया तुमची अशी होती तुमचे मत काढून घ्यायचे आणि मराठ्याच्या लोकांनी मला मनाचे धडन मिचावलं बघायला टाका पाह म्हणजे मी हे नाही मोकळा असं झालं नाही मी तिकडे मी मोकळा नाही झालो संबंध आहेत माझे माझे दूध समाज आहे माझे तीन तीन हजार लिटर दूध असलेले हे तिकडं वळ तीन तीन हजार लिटर दूध असलेले काय चेअरमन येत माझे नाही दिले

एकाचा समाज मत कायद्यांना दिले मतच दिले आणि माझं मत असं बबन बोलणं माग त्या